मित्रांनो, संपूर्ण Jalna जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर स्वर्गवासी युवा हृदय सम्राट गजानन भाऊ तौर यांच्या जाण्याने हळहळ व्यक्त होत आहे. स्वर्गवासी Gaju Bhau Taur यांचं आपल्या मित्रांविषयी प्रचंड आणि अगदी जीवाभावाचं प्रेम होतं हे सर्वांनाच माहीत आहे. परंतु गजूभाऊ यांचं त्यांच्या मित्रांवरील प्रेम पुन्हा एकदा एका पत्रातून सिद्ध झालं आहे. हो मित्रांनो, Gaju Bhau Taur यांच्या एका मित्राचं निधन झालं होतं आणि त्या मित्राच्या आठवणीत त्यांनी स्वतःच्या हाताने एक पत्र लिहिलं होतं. ते पत्र अत्यंत भावनिक होतं आणि त्या एका पत्रातून हजारो तरुणांचं भविष्य लाईनीवर येणार होतं, अशा प्रकारचं पत्र त्यांनी लिहिलेलं आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये गजूभाऊंचं तेच पत्र बघणार आहोत. ओम गण गणपते नमः. ओम साई. माझ्या प्रिय मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय, जय राणा, जय भीम, जय लहूजी, जय मल्हार, जय सावता. पत्र लिहिण्यास कारण की दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार वीस रोजी मंगळवारी माझ्या लहानपणीचा आणि सगळ्यात जवळचा, माझ्या नेहमी संकटाच्या वेळी समोर राहणारा, मला भाऊ असं भाऊ तसं म्हणणारा गोपालदादा खंडेकर अपघाती देवाला प्रिय झाला. गोपालदादा या गजूने खूप रक्त, खूप डेड बॉड्या बघितल्या, पण मंगळवारी तुझी बॉडी बघावी लागली. मला सगळ्यांसमोर रडता नाही आलं, पण तुझे फोटो बघून एकटा रडलो मी, तेव्हा कुणीही नव्हतं माझ्याजवळ. आज गोपालची शपथ घेऊन सूचना देतो की माझ्या सगळ्या जवळच्या मित्रांनो, मला कधी ड्रिंक करून फास्ट टू व्हीलर किंवा फोर व्हीलर चालवताना दिसले तर माझ्या एवढा वाईट कुणी नाही. आणि आज नंतर माझ्या पुढं कुणीही म्हणजे कुणीही माझ्यासमोर ड्रिंक करून येऊ नका. पिऊन झालेल्या भांडणात मी कधीही मधात येणार नाही. शुद्धीत भांडण असू दे, समोरच्याची कशी वाट लावायची याची जिम्मेदारी माझी. माझ्या जवळच्या मित्रांनो, तुम्हाला कधीही हॉस्पिटलच्या, कोर्टाच्या, लग्नाच्या व इतर महत्त्वाच्या कामासाठी पन्नास हजाराची मदत लागल्यास मी उपलब्ध करून देईन. पण अगोदर माऊली, निलेश, आशिष, शंकर, राहुल व्यवस्थित चौकशी करून घेतील. सगळ्यांना शेवटची सूचना आहे, ड्रिंक करून कोणीही फास्ट गाडी चालवू नये. जसा गोपाल मला सोडून गेला तसं कुणीही गेलं नाही पाहिजे. Don't drink and fast drive. I love you so much friends and I miss you दादा. Gajanan Taur.
मित्रांनो, हे पत्र तर मला अत्यंत भावनिक वाटलं. आपल्या मित्रांसाठी एवढा जीवाचा आटापिटा करणारा आणि एवढी काळजी घेणारा मित्र सर्वांनीच हरवला हे सर्वांच्या लक्षात आलं असेल. Jalna जिल्ह्यात मैत्रीसाठी किती मोठी पोकळी निर्माण झालेली आहे हे देखील या पत्रातून आपल्या सर्वांना कळते. Gaju Bhau Taur यांना आपल्या चॅनलच्या वतीने पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. आणि जे हा व्हिडिओ बघत असतील त्या सच्च्या मित्रांनी नक्की या व्हिडिओच्या कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली असं लिहा.